नमस्कार, Cooking Marathi Tadka या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे परत एकदा खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला पूर्ण स्वयंपाक करून दाखवणार आहे, पण त्याच्या अगोदर सगळ्यात अगोदर आपण मुळ्याची भाजी करणार आहे. तर मग नंतर वरण करायचं आहे आपल्याला, नंतर थोडीशी मिरची तळून घेणार आहे आणि भात आणि पोळी तर आपलं असतंच असतं. तर त्यासाठी मी हा एक मुळा असा जाडसर किसून घेतलेला आहे, स्वच्छ धुवून नंतर किसून घेतला. आणि याच्यासोबतच आपण ही ह्याची मुळ्याचीच जी पानं असतात, भाजी असते ती पण स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून आपण आणखी याला पाण्यामध्येच ठेवलेला आहे. तर मी ही दोन्हीची मिक्स अशी भाजी करणार आहे. आणि याच्यासोबतच आपण थोडीशी 2 चमचे चणा डाळ आपण भिजायला घातलेली आहे, एक 10 ते 15 मिनिट झालं. तर चला तर मग सुरुवात करू आपण. आता हे लोखंडी तव्यामध्ये करणार आहे. तर तवा छान गरम झालेला आहे. तर आपण ह्या तव्यावरती आता हा मुळा टाकून घेणार आहे आणि छान खरपूस असा भाजून घ्यायचा आहे आपल्याला. चांगला याच्यामध्ये मुळ्यामध्ये जे पाण्याचं प्रमाण खूप असतं, त्याच्यामुळे थोडासा याचा पाणी आटेपर्यंत आपल्याला ह्याला चांगलं भाजून घ्यायचं. म्हणजे थोडक्यात अर्धा आपल्याला इथंच शिजला जातो मुळा, तर छान भाजायचं. मुळ्याची भाजी अतिशय उपयुक्त अशी आहे. याच्यामध्ये पाण्याचं प्रमाण जास्त असतं, फॉलिक ॲसिड असतं, नंतर आयर्न असतं, व्हिटॅमिन सी असतं, नंतर किडनीच्या कोणत्याही आजारामध्ये आपल्याला किडनी स्टोन वगैरे असेल तर त्याच्यामध्ये पण अतिशय उपयुक्त अशी भाजी आहे. आणि मंडळी आणखी विशेष म्हणजे ज्यांना पाईल्सचा त्रास आहे, म्हणजे मूळव्याधचा त्रास ज्यांना आहे, त्यांनी तर ह्या मुळ्याचं रेग्युलर सेवन केलं तरी पण चालतं. तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीनं याचं सेवन करू शकता. कच्चा तुम्ही जेवणासोबत खा किंवा त्याची कोशिंबीर करा किंवा असा तुम्ही ठेचून वगैरे पण करा, पण मुळा हा अवश्य आहे आपल्या आरोग्यासाठी. आणि सध्या श्रावण महिना असल्यामुळे मुळा सहज उपलब्ध होतो. तर आपण आता याला भाजून घेऊ छान. बघा छान एकदम कोरडा एकदम फटफटीत झालेला आहे आपला मुळा आणि छान असे डाग पण पडलेले आहेत. तर आता काढून घेते मी. तर त्याच तव्यामध्ये आता ही भाजी पण आपण भाजून घेणार आहे. 2 मिनिट फक्त परतून घ्यायची आपल्याला भाजी ही.
याला पण आपण चांगलं असं उलटण्याने खालीवर करून घ्यायची, म्हणजे छान खमंग भाजून घ्यायची आपल्याला. आता ही भाजी तर याच्यामध्ये शिजल्यासारखी होती, परंतु नंतर आपण ज्यावेळेस फोडणी देऊ त्यावेळेस आपण परतून घ्यायची आहे. बघा किती थोडी झाली, तर 2 मिनिट आपण परतून घेऊ. तर आता 2 ते 3 मिनिट झाले आपल्याला भाजी छान कोरडी पण झाली आणि थोडीशी नरम पण पडलेली आहे. तर आता ही पण आपण भाजी आता काढून घेणार आहे. बघते मी थोडंसं शिजलंय का ते. हे बघा अर्धी कच्ची थोडीशी आहे, परंतु आता आपल्या मुळ्यासोबत शिजणारच आहे भाजीसोबत. आणि मंडळी छोटे मुलं वगैरे वास येतो म्हणून मुळा खाण्याचं सहसा टाळतात आणि मोठ्यांना पण बऱ्याच लोकांना ह्याचा सुगंध आवडत नाही. तर तुम्ही अशा पद्धतीनं भाजून ही भाजी टाकून न देता अशी करा आणि मुळा पण असा भाजूनच करा. बघा तुम्ही याची टेस्ट नक्कीच सर्वांना आवडेल. तर हे अशा पद्धतीनं आपण मुळा पण काढून घेतला आणि भाजी पण काढून घेतली. तर आता चला फोडणी देऊ. तर त्याच तव्यामध्ये मी एक पळी भरून तेल टाकून घेतलेलं आहे, म्हणजे ह्याच्यातले आपले कॅटलीतली चमचा जो असतो तो. तर ते गरम झाल्यानंतर आपण याच्यात मोहरी टाकू. मोहरी छान तडकू द्यायची. मोहरी तडकल्यानंतर लगेच आपल्याला जिरे पण टाकायचे त्याच्यात. जिरे टाकल्यानंतर हे आपली हे लसूण आहे, हिरवी मिरची आणि कोथिंबीर हे वाटून घेतलं. 5-6 हिरव्या मिरच्या आहेत, थोडीशी कोथिंबीर आहे आणि 8-10 लसणाच्या पाकळ्या आहेत, ते आपण टाकून घ्यायचे. आणि ह्याला पण आपण चांगलं मिनिटभर चांगलं परतून घ्यायचं. थोडीशी हळद टाकू आणि लगेच आपण जे चणा डाळ भिजवून घेतली होती ना ती टाकून घ्यायची. आणि याच्यानंतर आपण टाकू मुळा, जो की आपण भाजून घेतलेला आहे. छान परतून घ्यायचं याला पण. हवी असेल तुम्हाला हिरवी मिरची आवडत नसेल तर लाल मिरची जरी टाकली तरी पण चालतं, पण हिरव्या मिरचीमध्ये छान एकदम चव एकदम मला आवडते, त्याच्यामुळे मी हिरव्या मिरचीमध्ये केलेली आहे. यानंतर लगेच आपण जी भाजी घेतली होती भाजून ती पण टाकून देऊ आणि तिलाही छान मिक्स करून घ्यायचं.
बघा, मुळ्याचं काहीतरी वायाला गेलं का सांगा. बरेच जण मुळ्याची भाजी टाकून देतात आणि आता सध्या तरी मुळे भाजीसहितच यायला लागलेले आहेत, कारण ताजे ताजे या दिवसात येतात, त्याच्यामुळे ही भाजी पण आपण टाकून नाही द्यायची. याच्यामध्ये पण तितकेच पोषक तत्व असतात. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे आपल्याला आणि मिक्स करून घ्यायचे. आणि छान मिक्स केल्यानंतर वरतून आपल्याला उगी थोडंसं तेलाची धार आपल्याला सोडायची, कच्चं तेल सोडायचं, त्याच्यामुळं पण छान चव लागते. माझी आई अशा पद्धतीनं करायची. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला आणि मिक्स करून चांगले एका जागेवर आपल्याला जमा करायचं आहे आणि गॅस एकदम स्लो ठेवायचा आहे आणि झाकून एकदम पाणी टाकायचं नाही, काय नाही, झाकून आपल्याला 5 मिनिट छान ह्याला वाफेवर शिजू द्यायची. तर चांगलं 5 मिनिट झालेलं आहे. बघा, आपली भाजी आता छान शिजून तयार झाली. वरण आपण कुकरच्या शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. तर आपलं आता वरण करून घ्यायचं. व्हिडिओ मोठा होतो म्हणून तुरीची डाळ आपण जी नेहमीप्रमाणे आपण लावतो त्या पद्धतीनंच आपण तुरीची डाळ लावलेली आहे धुवून छान थोडंसं हळद आणि तेल टाकून 3 शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. तर पातेला आपण गरम करायला ठेवून याच्यामध्ये 1.5 चमचा तेल टाकलेला आहे वरणासाठी. तर आता तेल छान गरम झाल्यानंतर आपण मोहरी टाकून देऊ आणि छान ह्याला तडकू द्यायची आहे. मोहरी तडकल्यानंतर लगेच आपल्याला जिरं टाकायचं आहे. जिरं पण आपल्याला चांगलं फुलू द्यायचं आहे. नंतर आपण टाकू थोडेसे 5-6 लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत, त्या टाकू. छान गुलाबी कलर येऊ द्यायचा याला आपण. लसूण चांगला गुलाबी झाल्यानंतर आपण टाकू याच्यात कढीपत्ता आणि लगेच आपण एक 5-6 हिरव्या मिरच्या मधून कट करून घेतल्या ते टाकून देऊ. मस्त खमंग फोडणी बसली आहे बघा. तर आता 1 मिनिटभर फक्त आपण हे जे हिरवी मिरची आहे ती थोडेसे चटका लागेपर्यंत आपण याला परतून घेणार आहे आणि नंतर आपण एक टोमॅटो टाकणार आहोत, बारीक कापून घेतलं आणि याला छान नरम होऊ द्यायचे. आता टोमॅटो नरम होण्यासाठी अर्थातच आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे चवीनुसार मीठ.
आणि चांगलं मऊ होऊ द्यायचं आहे आपल्याला टोमॅटो, एक 2 मिनिट, 2 ते 3 मिनिट लागतं. आणि नंतर थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊ आणि थोडी वरणाच्या वरून आपण वरणाला उकळी आल्यानंतर टाकू. त्याच्यासोबत पण छान जरा थोडीशी तळून निघाली म्हणजे कोथिंबीरचा पण छान सुगंध येतो आणि पदार्थाला छान, आपल्या ह्या वरणाला छान चव येणार आहे. आणि आता एकदम थोडीशी आपण हळद टाकणार आहे. आपण तुरीची डाळ शिजवते कुकरमध्ये त्यावेळेस पण आपण टाकलेली आहे हळद आणि आत्ता पण थोडीशी टाकायची. आणि छान टोमॅटो आता नरम झाल्यावर आपण टाकू. हे डाळ टाकून देऊ. नक्की अशा पद्धतीनं वरण करून बघा तुम्ही, खूप छान लागतं आणि वेगळी पण चव येते. तर आता थोडंसं मी गरम पाणी टाकते याला. बघा वरणाला छान आता उकळी आलेली आहे. आता गॅस आपण बंद करायचा आहे आणि वरतून आपण आता कोथिंबीर टाकून घेऊ. एकदम छान. तर लगेच आता भात लावून घ्यायचं आहे. त्याच कुकरमध्ये मी 1 वाटी तांदूळ छान स्वच्छ धुवून घेतलेले आहे आणि शिजण्यासाठी आपल्याला जितकं आपल्या तांदळाला लागतं तितकं पाणी टाकलेलं आहे. थोडंसं मीठ टाकू आणि छान ढवळून घ्यायचं आहे आणि कुकरचं झाकण लावून 3 शिट्ट्या करून घ्यायच्या. तर सगळ्यात शेवटी आता आपण मिरची तळून घेणार आहे तोंडी लावायला. छान अशी कोवळी मिरची घेतली आहे, अशी उभी चिरून ह्याच्यामध्ये मीठ टाकलेलं आहे आणि गरम तव्यावर आपल्याला टाकून थोडंसं तेल टाकून छान लालसर अशी भाजून घ्यायची. थोडंसं तेल टाकून आपल्याला छान भाजून घ्यायची आहे लालसर. थोडंसं आणखी आपण तेल टाकणार आहे आणि 4-5 लसणाच्या पाकळ्या पण टाकायच्यात आपल्याला याच्यामध्ये. म्हणजे लसणामुळे या मिरचीला छान चव पण येते आणि असा लसूण तळून खाल्ल्याला पण छान लागतो. तर छान लालसर भाजली. तर आता गॅस आपण बंद करून देऊ. तयार झाली. तर आता मी तुम्हाला ताट करून दाखवते.
तर हे आपण छान आता वरण घेतलेलं आहे. नंतर हा भात आहे, याच्यावर छान वरण टाकले. नंतर ही आपली चपाती आहे. तर आता हे टाकून घेऊ आपण भाजी. आहे का नाही एकदम मस्त, एकदम तोंडी लावायला. काही जास्त साहित्य नाही, काय नाही, आहे त्या घरच्या साहित्यामध्ये एकदम मस्त अशी आपली थाळी तयार होते. सोबतच ही हिरवी मिरची आणि यासोबतच आपण हा लसूण पण थोडासा खाणार आहे. तर मंडळी, कशी वाटली तुम्हाला माझी आजची ही मुळा आणि मुळ्याच्या भाजीची पानाची भाजी, वरण आणि आजचा पूर्ण स्वयंपाक नक्की मला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला आणखी पण तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. Thank you.